घटना आहे नाशिकची. काळेस जिल्ह्यातील सात मंदिरामधून प्राचीन मूर्ती चोरी झाल्याच्या बाबतीत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील सात मंदिरामधून प्राचीन वस्तू चोरणाऱ्या टोळीबद्दल सोशल मीडियावर शोध घेतल्यानंतर मेकॅनिकल इंजिनियर्सच्या एका टोळीला अटक करण्यात आली. या टोळीने जिल्ह्यातील सिन्नर, लासलगाव, निफाड, वाडी, वाहे येथील मंदिरामधून सहासष्ट किलो पितळाच्या वस्तू आणि एक हजार दोनशे अडतीस सोन्याची नाणी चोरली होती. गुन्ह्याचा उलगडा करणे हे मोठे आव्हान होते आणि घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर संगमनेर तालुका येथे गुन्हेगारांची टोळी असल्याचे उघड झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाकण येथील रहिवासी सुयोग अशोक दवंगे या संशयिताला एमआयडीसी मधून अटक केली. तपासादरम्यान संदीप उर्फ शेंडी, निवृत्त जनरल टिटवाळा, सावरकर नगर, ओंकार सोसायटी चाळ, कल्याण आणि अनिकेत अनिल कदम, आर के नगर, बिल्डर चाळ, संदीप किसन सावबे, राहणार अकोले, दीपक विलास पाटेकर आणि टिटवाळा यांची नावे समोर आली. पोलिसांनी यांना ताब्यात घेतले आणि चौकशी केली. अनिकेत अनिल कदम, संदीप निवृत्ती, संदीप किसन साबळे, राहणार सोमठाणे, अकोले, दीपक विलास पाटेकर यांची नावे उघड झाली असता ताब्यात घेऊन चौकशी केली असता अनिकेत अनिल कदम, संदीप निवृत्ती गोडे यांची नावे समोर आली. सर्वांना ताब्यात घेऊन चौकशीत संदीप किसन साबळे यांनी दीपक विकास पाटेकर यांच्या मदतीने जिल्ह्यातील सात मंदिरामध्ये चोरी केल्याचे कबूल केले. पोलिसांनी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आम्हाला पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एक बोलता येईल की गुन्हा कितीही मोठा असो किंवा किचकट असो, महाराष्ट्र पोलिसांच्या तपासात तो निष्पन्न झाल्याशिवाय राहत नाही आणि आरोपींना बेड्या ठोकल्याशिवाय पोलीस काही राहत नाही. स्पीड न्यूज भारत चॅनल तर्फे आणि खरोखरच पोलीस प्रशासनाला आमचा सलाम.
ते जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोप.
तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत हे गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे ते एकतीस मेपर्यंत एन डी पी एसच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः चार आठ लाख एकोणपन्नास हजार एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला कोडी ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडीन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा एन डी पी एसचा गुन्हा किंवा एन डी पी एस संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील एन डी पी एसचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञा प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण खात.
प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का, आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमध्ये कारवाई केली जाणार आहे.
Speed News Bharat.